प्रमाण भाषा आणि बोलीभाषा यांच्यातील फरक आणि त्यांचे महत्त्व याबद्दल अधिक जाणून घेऊया. प्रमाण भाषा आणि बोलीभाषा. मराठी ही एक समृद्ध भाषा आहे. या भाषेत प्रमाण भाषा आणि बोलीभाषा असे दोन प्रमुख प्रकार आहेत. प्रमाण भाषा ही भाषा शासकीय, साहित्यिक आणि शैक्षणिक क्षेत्रात वापरली जाते. ती अधिक मानकीकृत असते आणि तिचे व्याकरण आणि शब्दसंग्रह निश्चित असतात. प्रमाण भाषेचे रूप सामान्यतः सर्वत्र एकसारखे असते. बोलीभाषा ही भाषा विशिष्ट प्रदेश किंवा समाजात बोलली जाते. तिचे स्वरूप प्रदेशानुसार बदलत असते. बोलीभाषेत स्थानिक शब्द, उच्चार आणि वाक्यरचना आढळून येतात. प्रमाण भाषा आणि बोलीभाषेतील फरक. गुणधर्म.
प्रमाण भाषा.
बोलीभाषा. वापर: शासकीय, साहित्यिक, शैक्षणिक, दैनंदिन संवाद, स्थानिक पातळी.
स्वरूप.
मानकीकृत, एकसारखे, बदलते, स्थानिक.
व्याकरण. निश्चित.
लवचिक, शब्दसंग्रह.
मर्यादित, विस्तृत, स्थानिक शब्द.
उच्चार एकसारखा, बदलणारा. प्रमाण भाषा आणि बोलीभाषेचं महत्त्व. प्रमाण भाषा ही भाषा एकता निर्माण करते आणि संवाद साधण्यासाठी एक माध्यम प्रदान करते. ती शासकीय कामकाज आणि शिक्षणासाठी आवश्यक आहे. बोलीभाषा ही भाषा आपल्या सांस्कृतिक ओळखीशी निगडीत असते. ती समाजातील विविधतेचं प्रतिनिधित्व करते आणि भाषेला समृद्ध बनवते. मराठीतील काही बोलीभाषा. कोल्हापुरी, कोल्हापूर आणि परिसरात बोलली जाते. वर्धा, वर्धा जिल्ह्यात बोलली जाते. नागपुरी, नागपूर आणि परिसरात बोलली जाते. पुणेरी, पुणे आणि परिसरात बोलली जाते. प्रमाण भाषा आणि बोलीभाषेचे संतुलन. प्रमाण भाषा आणि बोलीभाषा या दोन्ही भाषांचे आपले स्वतःचे महत्त्व आहे. दोन्ही भाषांना समान महत्त्व देणे गरजेचं आहे. प्रमाण भाषा आपल्याला एकजूट करते, तर बोलीभाषा आपली सांस्कृतिक ओळख जपते. मराठी भाषेचे भवितव्य. मराठी भाषा आपली संपदा आहे. आपण या भाषेचं संरक्षण आणि संवर्धन करणे आवश्यक आहे. प्रमाण भाषा आणि बोलीभाषा या दोन्ही भाषांना प्रोत्साहन देऊन आपण मराठी भाषेचं भवितव्य उज्ज्वल करू शकतो. तुम्हाला मराठी भाषेबद्दल इतर काही प्रश्न असतील तर मला विचारू शकता.